मंडळाची विनंती आहे, रूपाचा अभंग पर्यंत दोन्ही बुवानी या ठिकाणी सादरीकरण करायचं आहे. धन्यवाद. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी आपण भजन कीर्तन प्रवचन करतो, ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंडळी अवघे 50 वर्ष जगले. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 500 पिढ्यांना पुरवले एवढे छत्रपतींनी कमवलेलं आहे. छत्रपतीसाठी जरा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, छत्रपतींचे मावळे सुद्धा तसेच होते मंडळी, जीवाला जीव देणारे मावळे होते.
जय शिवाजी, जय शिवाजी. जय, जय, जय शिवाजी.
तानाजीने आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी तानाजी निघाले. ही बातमी शिवरायांना कळली. शिवराज तानाजीला म्हणाले, तानाजी आधी लग्न रायबाचं, नंतर लग्न कोंढाण्याचं. तानाजी म्हणाले, छे छे, आधी लग्न कोंढाण्याचं नंतर लग्न रायबाचं. आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर केला मंडळी, तानाजीने सर केला. जोरदार टाळ्या तानाजीसाठी होऊन जाऊन दे मंडळी. बाजी प्रभूने खिंड लढवली, 2000 शत्रूंना खिंडीत रोखून धरलं. बाजी महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही सुखरूप विशाळगडावरती जा, जोपर्यंत तुम्ही विशाळगडावरती पोचत नाही, तोफेचा आवाज होत नाही, तोपर्यंत मी माझा प्राण त्या ठिकाणी सोडणार नाही. एकमेव बाजी प्रभू म्हणाले. जोरदार टाळ्या बाजीसाठी मंडळी जरा होऊन जाऊन दे पुन्हा एकदा. म्हणून तुम्हाला सांगतोय की 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात उठला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. दुश्मनाच्या छावणीत घुसून तंबूचा कळस कापून घेऊन येतो त्याचं नाव धनाजी. दिल्लीवरून पुण्याला घोडा 8 तासामध्ये घेऊन येतो त्याचं नाव संताजी. अफजल खानाचा मुडका कापून आणतो त्याचं नाव संभाजी कावजी. या सर्वांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. छावा पिक्चर सर्वांनी पाहिला असेल. लोके बुवा, औरंगजेबाने काय हाल केले आमच्या संभाजी राजांचे तुम्हाला माहिती आहे. कातडी सोलून काढली, जीभ छाटली, डोळे काढले, तरी पण आमचे राजे डगमगले नाही. म्हणाले औरंगजेबाला, अरे औरंग्या, माझे डोळे काढले तरी चालतील पण नजर कुणापुढे झुकणार नाही. जीभ कापली तरी चालेल, प्राणाची भीक मागणार नाही. पाय कापले तरी चालतील, आधार कुणाचा घेणार नाही. गर्व नाही पण माझा या मातीला. म्हणूनच म्हणतात मर्द मराठा या जातीला, मर्द मराठा या जातीला. छत्रपती संभाजी महाराज की, अरे एकच फाईट पण वातावरण टाईट. होय, नाहीतर यो गुलाम टाळी देणारो माणूस नाही हो. नशीब दिला बाबा. एवढ्यात ना अजून टाइम आहे. हे करतील आमचे लोके बुवा करतील, जरा थांबा. हो, हार्मोनियमचा थोडा कमी करा. तुझे रूप माझे हृदयी, तुझे रूप तुझे रूप तुझे रूप तुझे रूप तुझे रूप माझे हृदयी,
चरण जोडी पांडुरंगा,
पद सारे गरसा
चरण जोडी
पांडुरंगा, चरण सोडी
तुझे रूप माझे हृदयी, तुझे रूप माझे हृदयी, चरण जोडी पांडुरंगा,
पद सारे गरसा
चरण जोडी
पांडुरंगा, चरण सोडी या सुखा कारणे देव वेडावला, रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी
माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, तुझे रूप माझे हृदयी, तुझे रूप माझे हृदयी, चरण जोडी पांडुरंगा,
पद सारे गरसा
चरण जोडी
पांडुरंगा, चरण सोडी इंद्रियाचा व्यापार अवघी शिरोडी, प्रेमरस गोडी देखा ते, पद सारे गरसा
प्रेमरस जोडी देखा ते,
गरे गरे गरसा
प्रेमरस जोडी देखा ते,
हा.
पद सारे गर सा पांडुरंगा. चंद्राच्या कोराचा पुरवी सोहळा. काय त्याच्या गळा नमन होतो. पद सारे गर सा गर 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 सा. हा. पद सारे गर सा पांडुरंगा. नामामध्ये मज अनाथा समाळी. सकल मंडल निधी, सकल मंडल निधी. श्री हृदय कमळ स्थिर राही. पद सारे गर सा गर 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 सा. हा. पद सारे गर सा. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.